हाय, हॅलो, नमस्कार. तर मी गायत्री. तर हा माझा फर्स्ट ब्लॉगच आहे. तर आम्ही कोल्हापूरपासनं बावडेकर वाडा हा पन्नास किलोमीटर अंतरावर आहे.
आपण घेतो
तर रामचंद्र पंत अमात्य यांचा गगनबावडा येथील बावडेकर वाडा. रामचंद्र पंत अमात्य हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील मुत्सद्देव राजनीतीचे अफाट ज्ञान असलेले थोर व्यक्तिमत्व होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबरोबरच छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज व तसेच रणरागिणी ताराराणी यांनाही रामचंद्र पंतांची मोलाची साथ लाभली होती.
हा.
तसेच अनेक नामवंत कलाकारांचा सहभाग असलेला पछाडलेला हा मराठी चित्रपट इथेच चित्रित करण्यात आलेला. तर कर्तृत्व, ज्ञान, गतकालीन व वैभव आणि अनेक पिढ्यांचा स्वाभिमान असलेला हा वारसा आजही मानाने उभा आहे.
कुठे बस?
तर तुम्ही प्लीज नक्की या वाड्यावर भेट द्या. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.